हे लोक जे सारखे मागे लागलेले असतात की लवकरात लवकर थ्री एक्स इव्हॅल्युएशन होऊ देत, मग एक्झिट घेऊयात, हे असे लोक कितीही मेहनत करू देत, यांना सन्मान देऊ नका. आग असली पाहिजे. किती सुंदर शब्द सांगितला आहे श्रीकृष्णांनी. ते म्हणतात, खरा योगी, खरा संन्यासी तो आहे ज्याच्यामध्ये आग आहे. आणि अगदी स्पष्टपणे सांगितलंय की ज्याच्यात ही आग नाही तो खरा योगी नाहीये. कोणत्या आगेबद्दल बोलत आहेत ते? ती जी यज्ञामध्ये स्वतःलाच अर्पित करण्यासाठीची आहे. मैंने आहुती बनकर देखा, ये प्रेमयज्ञ की ज्वाला है. ज्याच्यात ही आग आहे तो आहे खरा योगी. फक्त बसून पोट आतबाहेर केल्याने कोणी योगी होत नाही. पोट आतबाहेर करताय, मग काहीतरी दुसरं म्हणू तुम्हाला. त्याने योगी थोडीच व्हाल. कृष्ण आहेत योगेश्वर, पण आम्ही तर त्यांना हे करताना कधी नाही पाहिलं. समजते का? काय लक्षण सांगत आहेत ते योगी आणि संन्यासी असण्याचे? घोर सक्रियता.